हडपसर माळवाडी रोड समिधा गॅस एजन्सी मागे जुना मुळा मुठा कॅनल आहे. कोकिता रेस्टॉरंट अँड बार हॉटेलमधील पाच ते सहा प्लास्टिक कॅरीबॅग ओला कचरा या कॅनलमध्ये टाकताना हॉटेलमधील दोन कामगार निदर्शनास आले. त्यांना याबाबत विचारले असता मालकांनी कचरा टाकण्यासाठी सांगितले आहे असे त्यांनी सांगितले. परिसरात कॅनलमधील दुर्गंधीयुक्त पाणी आहे आणि त्यामध्ये ओल्या कचऱ्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली. नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होत आहे. माजी महापौर यांच्या भावाच्या हॉटेलवर काय कारवाई करणार याकडे सामान्य नागरिकांचं लक्ष लागलंय.
काय को डाला है दोनों?
अब क्या डाला?
क्या डाला है? क्या कैरी पे क्या डाला? तो हरा वाला कैरी पे क्या कचरे का है ये?
नहीं.
फिर काय को डाला इधर?
क्या डाला?
ये कचरे का वो किधर से?
कचरा किधर है?
ये क्या है? ये देखा.
थोड़ी ना कचरा.
देखा वो, चलो वो दिखा. अभी निकालो बाहर, वो निकाल बाहर वो. वो निकाल बाहर, वो निकाल बाहर, वो निकाल बाहर वो, क्या है वो? निकाल बाहर वो, निकालो निकालो, क्या है उसमें? निकाल, नहीं तो अंदर डालूंगा. निकालो निकालो वो, निकाल जल्दी, निकल जल्दी, निकल
ओ काका, क्या?
निकल ना वो, निकाल जल्दी, वो निकाल, निकल जल्दी.
हा काका, झालं.
निकल जल्दी, नहीं तो अंदर डालूंगा. निकल निकल जल्दी. वो क्या है उसमें? वो निकल, कचरे का है क्या वो?
त्याला
निकल निकल निकल, बाहर बाहर निकालो. ए, बाहर निकल.
मी काढा काका.
बाहर निकल, बाहर निकल. ए ए रुक इधर. एक कोकिता हॉटेल आहे. त्या कोकिता हॉटेलमधील कचरा हा समोर नाल्यामध्ये टाकला जातोय. दोन कामगार होते, कामगार पळून गेलेले आहेत आणि हे गेट लावलेलं त्यांनी. आणि हा कचरा हा इथं नाल्यामध्ये टाकला जातोय. हा नाल्यामध्ये जातो टाकला. आवाज दिला, ते पळून गेले ते दोन्ही कामगार.